Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
समाजसेवेचा वारसा पुढे नेत समाजसेवक ते नगरसेवक सौ श्रद्धाताई शिंदे निवडणुकीच्या रिंगणात. उरुण ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत समाजसेवेचा पाय रोवलेली नाव सौ श्रद्धाताई अतुल शिंदे यांनी प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी जाहीर करताच राजकीय व सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. हा प्रभाग अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित असून श्रद्धाताई यांनी या प्रभागातील मतदारांच्या मनावर आपली छाप पाडण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे महिलांकडून त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र उमटताना दिसत आहे. सौ श्रद्धाताई शिंदे या स्वर्गीय कीर्तिकुमार विश्वनाथ शिंदे यांच्या कन्या असून समाजकार्यातील घरगुती वारसा जोपासत समाजसेवक ते नगरसेवक हा प्रवास साध्य करण्यासाठी त्यांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत दमदार पाऊल टाकले आहे. लोकसेवेत सक्रिय योगदान. संत रोहिदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून श्रद्धाताई यांनी सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडविण्यात, निराधार व गरजू महिलांना स्वावलंबी बनविण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या लोकाभिमुख कार्यामुळे समाजातील वंचित घटकांमध्ये त्यांच्याविषयी विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. महिला व वंचित घटकांसाठी लढण्याची तयारी. सामाजिक प्रश्न, महिलांचे सबलीकरण, बेरोजगारी, वंचित घटकांचे हक्क या विषयांवर त्यांचा सखोल अभ्यास असून नगरपालिका पातळीवर संधी मिळाल्यास गोरगरीब जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न करू, असा विश्वास श्रद्धाताईंनी व्यक्त केला आहे. युवती नेतृत्वाचा उदय. युवा नेतृत्व म्हणून श्रद्धाताई शिंदे यांचे नाव जोरदारपणे घेतले जात असून प्रभाग क्रमांक सात मध्ये त्यांच्या उमेदवारीला तरुण वर्ग आणि महिला मतदारांकडून प्रचंड उत्स्फूर्त समर्थन मिळत आहे. आता पाहणे उत्सुकतेचे आहे की समाजसेवेच्या बळावर श्रद्धाताई शिंदे समाजसेवक ते नगरसेवक हा मार्ग किती भक्कमपणे रेखाटतात. शिराळा वाळवा तालुका प्रतिनिधी शहाजी कांबळे.